पैदा हुआ उसी दिन, पैदा हुआ उसी दिन जिस दिन बापू ने लिया था जन्म. भारत पाक युद्ध में जिसने, भारत पाक युद्ध में जिसने तोड़ दिया दुनिया का भरम, तोड़ दिया दुनिया का भरम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे MARATHI SHALA या युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय lal bahaddur shastri जयंतीनिमित्त मराठीमध्ये सोपे, सुंदर आणि प्रेरणादायी भाषण. मित्रांनो, तुम्ही गांधी जयंती भाषणाची सुद्धा तयारी करत असाल तर त्यासाठी सुद्धा भाषण ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. शिवाय महात्मा गांधीजी यांच्या आयुष्यात घडलेल्या 7 प्रेरणादायी कथांचा संग्रह आम्ही तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा अवश्य शेवटपर्यंत पहा. चला तर lal bahaddur shastri यांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं आणि ते आपल्यासाठी कसे प्रेरणादायी आहेत हे आपण पाहूया. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणेच असणारे आपले lal bahaddur shastri. निस्वार्थी नेता, साधेपणाचा दीप, देशासाठी झटला न केला कधी वीप, श्रमाची दिली किंमत, प्रामाणिकतेची शान, शास्त्रीजींनी उभा केला नवभारताचा मान. साधेपणाची मूर्ती, प्रामाणिकता जात, कर्तव्याचा दिवा, माणुसकीचा हात. jai jawan jai kisan दिला मंत्र खरा, देशासाठी जळला शास्त्रीजींचा झरा. साधं जीवन उच्च विचार हा शास्त्रीजींचा मंत्र, कर्तव्यनिष्ठेचा मार्ग सत्याचा केंद्र. jai jawan jai kisan विचारांचा मान, देशसेवेसाठी होता त्यांचा अखंड प्रवास शान. आजच्या या शुभ दिवशी lal bahaddur shastri यांच्या जीवनावर भाषण देण्यासाठी संधी मिळाल्याने मी स्वतःला खूप भाग्यवान समजत आहे आणि मला आशा आहे की माझ्या या भाषणातून सर्वांना lal bahaddur शास्त्रीजींच्या कार्याबद्दल माहिती देऊ शकेन. lal bahaddur शास्त्रीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 ला ब्रिटिश काळात उत्तर प्रदेशातील मुघल सराय येथे झाला होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान झाले होते. सोबतच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यापैकी एक होते. lal bahaddur शास्त्रीजी गांधीजींच्या साहस व अहिंसेच्या विचारांनी प्रभावित झाले होते. lal bahaddur shastri यांचे वडील मुन्शी शारदाप्रसाद श्रीवास्तव एका प्राथमिक शाळेत शिक्षक होते. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी होते. शास्त्रीजींच्या जन्माच्या 18 महिन्यानंतरच त्यांच्या वडिलांचे निधन झाले, ज्यामुळे त्यांच्या आई त्यांना घेऊन माहेरी आल्या. lal bahaddur shastri यांनी हरिश्चंद्र हायस्कूल आणि काशी विद्यापीठातून आपले शिक्षण पूर्ण केले. येथूनच त्यांना संस्कृत भाषेत पदवी पूर्ण करून शास्त्री ही उपाधी धारण केली. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी मरो नाही मारो हिची घोषणा दिली. त्यांच्या या घोषणेमुळे संपूर्ण देशात स्वातंत्र्याची भावना तीव्र झाली. शास्त्री यांनी महात्मा गांधीजींच्या सर्व आंदोलनात सक्रिय पद्धतीने पुढाकार घेतला. 1921 मधील असहयोग आंदोलन, 1930 मधील दांडी यात्रा व 1942 मधील भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. भारत छोडो आंदोलनात इतर नेत्यांसोबत lal bahaddur shastri यांनाही इंग्रजांनी अटक केली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर lal bahaddur shastri यांना उत्तर प्रदेशाच्या संसदेचे सचिव बनवण्यात आले. 1964 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मृत्यूनंतर त्यांना भारताचे पंतप्रधान म्हणून निवडण्यात आले. त्यांनी दूध उत्पादनात वाढ करण्यासाठी श्वेतक्रांतीला प्रोत्साहन दिले. भारतात धान्य उत्पादन वाढविण्यासाठी हरित क्रांतीला प्रोत्साहन दिले.
मित्रांनो, आपण पाहूया त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रेरणादायी घटना. चला तर पहिली प्रेरणादायी घटना, lal bahadur shastri यांचे साधेपण आणि प्रामाणिकपणा हे त्यांच्या संपूर्ण राजकीय जीवनात दिसून आले. याची एक प्रेरणादायी घटना आहे जेव्हा ते भारतात रेल्वे मंत्री होते. एकदा शास्त्रीजी आपल्या अधिकाऱ्यांसह रेल्वेतून प्रवास करत होते, तेव्हा रेल्वे मंत्री असल्याने त्यांना मोफत प्रवास करण्याचा अधिकार होता, परंतु त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यही होते. रेल्वे कर्मचाऱ्यांनी शास्त्रीजी आणि त्यांच्या कुटुंबियांना एक स्वतंत्र डब्यात स्थान दिलं. प्रवास संपल्यानंतर शास्त्रीजींनी विचारलं की त्यांच्या कुटुंबाच्या प्रवासासाठी रेल्वे तिकीट काढलं आहे का? अधिकाऱ्यांनी आश्चर्यचकित झाले, कारण मंत्री म्हणून शास्त्रीजींना स्वतःसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोफत प्रवास करण्याची परवानगी होतीच. परंतु शास्त्रीजींनी सांगितलं की त्यांच्या कुटुंबाचा प्रवास वैयक्तिक कारणासाठी होता आणि त्यांचा सरकारच्या पैशावर भार पडू नये. त्यामुळे त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना विनंती केली की त्यांच्या कुटुंबाच्या प्रवासासाठी लागणाऱ्या तिकिटाचे पैसे गणना करावे. त्यांनी लगेचच रेल्वे तिकिटाचे पैसे स्वतःच्या खिशातून भरले. lal bahadur shastri यांच्या या कृतीतून आपण प्रामाणिकपणा, नैतिकता आणि सरकारी संसाधनाचा योग्य वापर कसा करावा याचे महत्त्वाचे धडे घेतले पाहिजेत. त्यांनी नेहमीच सांगितलं की सरकारी पद म्हणजे जनतेची सेवा आणि जबाबदारी, त्याचा कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी गैरवापर होऊ नये. आजच्या काळातही त्यांच्या या कृतीने आपल्या मनात प्रामाणिकपणा आणि जबाबदारीची भावना जागवली पाहिजे. शास्त्रीजींचं जीवन हे आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करणारं आहे की आपल्याला नेहमी साधं आणि प्रामाणिक जीवन जगायला हवं, जरी आपण कितीही उच्च पदावर असलो तरीही. चला तर आपण जास्त उशीर न करता दुसरी प्रेरणादायी घटना पाहूया. आवडत असेल तर सबस्क्राईब करा. lal bahadur shastri यांचं जीवन साधं पण अत्यंत प्रेरणादायी होतं. त्यांचा प्रामाणिकपणा आणि नैतिकतेचा आदर त्यांच्या अनेक कृतीतून दिसून येतो. अशीच आणखी एक प्रेरणादायी गोष्ट म्हणजे जी त्यांच्या साधेपणाचं आणि जबाबदार वर्तनाचं प्रतीक आहे. शास्त्रीजींच्या रेल्वे मंत्री असताना एकदा त्यांच्या नेतृत्वात रेल्वे अपघात झाला. हा अपघात अत्यंत गंभीर होता, त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचा जीव गेला. तेव्हा सर्वसाधारणपणे मंत्र्यावर आरोप होत नसत आणि अपघाताचं खापर नेहमीच कनिष्ठ अधिकाऱ्यावर फोडलं जात असे. मात्र शास्त्रीजींचं वर्तन इथं वेगळं होतं. जेव्हा त्यांना या अपघाताबद्दल कळलं तेव्हा त्यांनी तात्काळ संसदेत आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. त्यांनी ही जबाबदारी स्वतः घेतली, कारण त्यांच्या मते ते रेल्वे मंत्री होते, त्यामुळे अपघाताची जबाबदारी ही त्यांची होती. त्यांच्या राजीनाम्यामुळे संपूर्ण देशात खळबळ माजली आणि लोकांना त्यांच्या नैतिकतेबद्दल खूप आदर वाटू लागला. तेव्हा पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारण्यास नकार दिला. नेहरूजींनी शास्त्रीजींना सांगितलं की अपघात हा वैयक्तिक चूक नसून एक दुर्घटना होती आणि त्यांनी राजीनामा देण्याची काहीच गरज नाही. पण शास्त्रीजी आपल्या नैतिकतेवर ठाम होते. माझं कर्तव्य म्हणजे लोकांची सुरक्षितता आहे आणि जर त्यात अपयश आलं तर जबाबदारी ही माझीच आहे, असं म्हणत त्यांनी आग्रह धरला. रेल्वे अपघातावरील दीर्घ चर्चेला उत्तर देताना lal bahadur shastri म्हणाले, कदाचित माझी उंची कमी असल्यामुळे तसेच नम्र असल्यामुळे लोकांना वाटत असावं की कणखर होऊ शकत नाही, जरी मी शारीरिकदृष्ट्या धडधाकट नसलो तरी मला वाटते की मी आतून इतका कमकुवत नाही. शेवटी नेहरूजींनी त्यांचा राजीनामा स्वीकारला. शास्त्रीजींच्या या कृतीने त्यांच्या जबाबदारीची आणि नैतिकतेची भावना संपूर्ण देशासमोर उजळून आली. शास्त्रीजींचं हे उदाहरण आपल्याला शिकवतं की कोणत्याही पदावर असताना आपल्याला जबाबदारीची जाणीव ठेवणं आणि नैतिकतेला प्राधान्य देणं किती महत्वाचं आहे. आजच्या विद्यार्थ्यांना आणि तरुणांनी यापासून हे शिकायला हवं की चुकांमधून पळ काढण्यापेक्षा त्या स्वीकारणं आणि जबाबदारी घ्यायला शिकायला हवं. चला आपण वळूया तिसऱ्या प्रेरणादायी घटनेकडे. पण दुसरी प्रेरणादायी घटना आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यामुळे आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळेल. चला, lal bahadur shastri यांचं योगदान केवळ राजकीयच नव्हे तर त्यांनी भारतीय अर्थव्यवस्था आणि समाजासाठी अनेक महत्त्वपूर्ण कामं केली. त्यापैकी एक मोठं कार्य म्हणजे दुग्ध क्रांती, ज्यामुळे भारतात दुग्ध उत्पादनात मोठी वाढ झाली आणि देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळाली. शास्त्रीजींच्या नेतृत्वात झालेली ही क्रांती भारतीय शेतकऱ्यांसाठी एक वरदानच ठरली. शास्त्रीजींनी jai jawan jai kisan हा प्रसिद्ध नारा दिला, ज्यात शेतकरी आणि सैनिक यांचा गौरव करण्यात आला. त्याचवेळी शास्त्रीजींच्या लक्षात आलं की भारतातील दुधाचा पुरवठा अपुरा आहे आणि लोकांना पुरेसे पोषण मिळत नाही. देशातील दुग्ध उत्पादनाचं प्रमाण वाढवणं अत्यंत आवश्यक होतं. अमूल सहकारी चळवळीची सुरुवात. 1965 मध्ये शास्त्रीजींनी गुजरातमधील आणंदला भेट दिली, जिथे अमूल सहकारी दूध संस्था सुरू करण्यात आली होती. अमूलच्या संस्थापक डॉक्टर वर्गीस कुरियन यांची भेट घेतल्यानंतर शास्त्रीजींना सहकारी चळवळीचं महत्त्व पटलं. त्यांनी सहकारी दुग्ध उत्पादनाची कल्पना देशभरात लागू करण्यासाठी पावलं उचलली. यातूनच पुढे भारतात दुग्ध क्रांती किंवा श्वेतक्रांती घडवून आणण्यात आली. या क्रांतीने भारताला काही वर्षातच दूध उत्पादनात आत्मनिर्भर बनवलं आणि आज भारत जगातील सर्वाधिक दुग्ध उत्पादन करणाऱ्या देशापैकी एक आहे. त्यांनी देशात राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ, national dairy development board NDDB ची स्थापना केली आणि त्यासाठी हातभार लावला, ज्यातून दुग्ध क्रांती अधिक व्यापक बनली. lal bahadur shastri यांचं नेतृत्व आणि शेतकऱ्यांवरील विश्वास हे भारताच्या दुग्ध क्रांतीचं मुख्य आधारस्तंभ होतं. शास्त्रीजींच्या या घटनांमधून आपल्याला शिकता येतं की सामान्य माणसाच्या समस्या समजून त्यावर उपाययोजना करणं हे खऱ्या नेतृत्वाचं लक्षण असतं. त्यांनी jai jawan jai kisan या घोषणेप्रमाणे देशाच्या जवानाप्रमाणे शेतकऱ्यांचाही मान उंचावला. आजही शास्त्रीजींच्या या दूरदृष्टीमुळे भारताची ग्रामीण अर्थव्यवस्था आणि दुग्ध उत्पादन जगभरात उदाहरण बनलेलं आहे. शेवटी शास्त्रीजींचं हे योगदान आजच्या विद्यार्थ्यांना शिकवतं की यशस्वी होण्यासाठी फक्त स्वतःचा विचार न करता समाजासाठीही मोठं काहीतरी करण्याची इच्छा आणि कर्तव्य असायला हवं. आपले गुरु महात्मा गांधींच्या शैलीत ते एकदा म्हणाले, कठोर मेहनत ही प्रार्थनेच्या समान आहे. आज आवश्यकता आहे की आपल्याला देशातील सर्व नेत्यांनी lal bahadur shastri यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करायला हवे. असे केल्यास देशाला प्रगतीपथावर पुढे जाण्यास कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्हालाही एक प्रेरणा मिळेल. धन्यवाद.